आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मकर संक्रांतीला जे सुगड पूजन केलं जातं तर ते कसं करायचं, त्याचबरोबर किती सुगड्यांचं पूजन करायचं, कधी करायचं, भोगीच्या दिवशी करायचं की संक्रांतीच्या दिवशी करायचं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती या संक्रांतीच्या सुगड पूजनाची मिळेल. तर आता आपण बघूया की सुगड पूजन कसं करायचं, मांडणी कशी करायची. तर सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीचे हे सुगडे लागतात. मातीचे सुगडे बाजारामध्ये मिळतात, ते तुम्ही आणायचे आहेत. आता बघा, प्रत्येक गावामधली पद्धत वेगळी असते, प्रत्येक भागामधली प्र पद्धत वेगळी असते, त्यामुळे तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही सुगड पूजन करायचं आहे. या पद्धतीमध्ये थोडाफार बदल हा निश्चितच असू शकतो, त्यामुळे आपण आपल्या चालीरीतीने किंवा ज्याप्रमाणे पारंपरिक पद्धत आहे तुमच्या घराण्याची त्याप्रमाणे तुम्ही हे पूजन करू शकता. तर बघा, इथे आपल्याला हे साहित्य लागणार आहे. इथे पाच अशी मोठी सुगडी मी घेतलेली आहेत आणि पाच अशी छोटी सुगडी घेतलेली आहेत. जर तुम्ही फक्त पाच मोठी सुगडी पूजत असाल तर फक्त तुम्ही पाच मोठी सुगडी घ्यायची आहेत, किंवा तुम्ही अशी छोटीशी पाच सुगडी तुळशीसाठी वेगळी पूजत असाल तर तुम्ही ती घ्यायची आहेत आणि पाच मोठी सुगडी घ्यायची आहे. वौसा आपल्याला घ्यायचा आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे सग सर्व भाज्या इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. जसं की पावट्याच्या शेंगा, मटारच्या शेंगा, त्याचबरोबर घेवडा, वांग, ऊस देखील असतो, बोरं, गाजर, अशा वेगवेगळ्या भाज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. जेवढ्या उपलब्ध होतील तुम्हाला तेवढ्या तुम्ही घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर अशा पद्धतीने तिळगुळ, शेंगदाण्याची चिक्की, तिळाची चिक्की किंवा तिळाचे लाडू असा वौसा असतो. त्यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, पूजेचा बदाम, तीळ आणि अशा पद्धतीने ही मातीची सुगडी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही कलरफुल सुगडी पण घेऊ शकता किंवा मग अशी सिंपल जी असतात मातीची सुगडी ती घेऊ शकता. काही भागांमध्ये सुगड्यांना खण देखील म्हटलं जातं आणि त्याचबरोबर विड्याची पानं देखील आपल्याला लागणार आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला इथे सुगड पूजनासाठी लागणार आहे. तर आता बघूया की प्रत्यक्ष मांडणी कशी करायची. त्यासाठी तुम्ही पाट किंवा एखादा चौरंग घ्यायचा आहे. देवघरामध्ये देखील तुम्ही देवघराच्या समोर अशा पद्धतीने पूजा मांडणी करू शकता किंवा दुसऱ्या एखाद्या रूममध्ये पण करू शकता. तर अशा पद्धतीने पाट किंवा चौरंग अंथरून त्यावरती स्वच्छ एखादे हिरवे किंवा लाल वस्त्र अंथरायचे आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे त्यावरती आपल्याला सुगडी पूजता येतील. तर अशा पद्धतीने मी पाच ठिकाणी तांदळाची रास करून घेतलेली आहे.
आणि इथे छोट्या सुगड्यांसाठी देखील थोडे थोडे तांदूळ आपण इथे ठेवायचे आहेत आणि हळद कुंकू अक्ष आपल्याला हे वाहून घ्यायचे आहेत, कारण पांढरे तांदूळ ठेवू नयेत म्हणून आपल्याला हळद कुंकू तांदळांवरती वाहून घ्यायचे आहेत. आता बघा, हे जी सुगडे आहेत या सुगड्यांना हळद कुंकाने अशा पद्धतीने रेषा मारून घ्यायच्या आहेत. खालून वर जाणाऱ्या रेषा मारायच्या आहेत, वरून खाली जाणाऱ्या नाही. तर अशा पद्धतीने सर्व सुगड्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. छोटी जी सुगडे आहेत त्यांना देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही फक्त पाचच सुगडी मोठी सुगडी पूजत असाल तर तुम्ही तेवढ्या सर्व सुगड्यांना लावून घ्यायचं आहे हळद कुंकू. आता ही छोटीशी जी सुगडी आहेत ती बऱ्याच ठिकाणी तुळशीची पाच सुगडी म्हणून पूजली जातात आणि बऱ्याच ठिकाणी या पाच सुगड्यांमधलं एकच सुगडं घेतलं जातं आणि ते तुळशीपाशी ठेवलं जातं. ज्याप्रमाणे तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण पूजन तुम्ही अशा पद्धतीनेच करायचं आहे. आता प्रत्येक सुगड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर तीळ टाकल्यानंतर आपल्याला थोडे थोडे तांदूळ सर्व सुगड्यांमध्ये टाकायचे आहेत. मग तुमची पाच सुगडे असतील किंवा असे छोटे छोटे करून म्हणजे एकत्र दहा सुगडे असतील तर तुम्ही सर्व सुगड्यांमध्ये असे तीळ आणि तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. आता बघा, हे जे सुगडे आहेत, जेवढे तुमचे सुगडे असतील तर भोगीच्या दिवशी म्हणजेच उद्या भोगी आहे चौदा जानेवारीला रविवारी, तर भोगीच्या दिवशी असे तांदळाची राशी करून अशा पद्धतीने हे सुगडे आपल्याला तीळ आणि तांदूळ टाकून त्याचबरोबर हळद कुंकू लावून धूप दीप ओवाळून असे पूजून घ्यायचे आहेत फक्त. आणि त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी हे जो हे जो वौसा असतो म्हणजे ज्या काही आपण भाज्या घेत असतो तर त्या सर्व भाज्या आपल्याला या सुगड्यांमध्ये ठेवायच्या आहेत. लक्षात घ्या, भोगीच्या दिवशी फक्त आपल्याला सुगडे अशा पद्धतीने तांदळाच्या राशीवरती ठेवून ते आपल्याला तीळ आणि तांदूळ टाकून हळद कुंकू वाहून धूपदीप दाखवून तुम्हाला ते फक्त पूजून घ्यायचे आहेत. आणि संक्रांतीच्या दिवशी अशा पद्धतीने यामध्ये ज्या पावट्याच्या शेंगा आहेत, मटारच्या शेंगा, त्याचबरोबर बोरं, ऊस, गाजर हे सगळं आपल्याला टाकायचं आहे, त्यामध्ये ठेवायचं आहे प्रत्येक सुगड्यामध्ये. आणि संक्रांती दिवशी बघा सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने सुगड्यांमध्ये अशा प्र प्रकारे वौसा ठेवून हे सुगडे पूजन करू शकता. आणि भोगीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही हे सुगडे जे आहेत ते देवघरामध्ये पूजू शकता. तर आता बघा, पाच पानाचे विडे ठेवायचे आहेत, त्यावरती पाच असे पूजे पूजेचे साहित्य ठेवायचे आहेत, म्हणजे हळकुंड, बदाम, खारीक, त्याचबरोबर खोबरं, सुपारी हे असं पाच पाच साहित्य ठेवायचे. त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. जशी तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही हे विडे ठेवायचे आहेत. काही जणांकडे पंचवीसचा विडा घेतला जातो. म्हणजे काय तर पाच पाच पानांचा एक विडा घेतला जातो, त्यावरती प्रत्येक जे साहित्य आहे ते पाच पाच ठेवलं जातं आणि अशा पद्धतीने हे विडे ठेवले जातात. ज्याप्रमाणे तुमच्याकडे पद्धत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही विडे ठेवू शकता. तर या पद्धतीने आपण हे विडे देखील पूजून घेतलेले आहेत. आता फुलं वाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तिळाची चिक्की किंवा तिळाचे लाडू जर तुम्ही बनवलेले असतील तर अवश्य तुम्ही इथे नैवेद्य म्हणून ते ठेवायचे आहेत. तिळाचा एखादा पदार्थ अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याची चिक्की पण तुम्हाला करायची आहे किंवा शेंगदाणे तीळ घालून एकत्र तुम्ही लाडू किंवा चिक्की पण करू शकता. तर अशा पद्धतीने शेंगदाण्याची चिक्की, तिळाचे लाडू, त्याचबरोबर तिळगुळ देखील आपल्याला इथे ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर नंतर धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे. आणि अशा पद्धतीने संक्रांती दिवशी तुम्हाला अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे, म्हणजे सुगड पूजन हे करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी संक्रांती दिवशी हा वौसा जो आहे तो देऊन सुवासीन स्त्रियांना हळद कुंकू दिलं जातं. ज्याप्रमाणे तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही हळदी कुंकू ठेवू शकता किंवा मग तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा समारंभ ठेवू शकता. आता बघा, जर तुम्ही छोटी सुगडी, पाच सुगडी जर तुळशीची सुगडी म्हणून पूजत असाल तर ही पाच सुगडी आपल्याला संक्रांती दिवशी इथे पूजन झाल्यानंतर संध्याकाळी अशा पद्धतीने ही पाचही सुगडी घ्यायची आहेत. किंवा जर तुमच्याकडे पाचच सुगडी असतील तर त्यातलं एक सुगडं तुम्हाला ताटामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला आता तुळशीचं पूजन करायचं आहे. तर बघा, आपल्याला तुळशीचं पूजन करायचं आहे संक्रांती दिवशी हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे तुळशीला. त्याचबरोबर बघा, हे जे पाच सुगडे आहेत तुळशीचे सुगडे, तर ते मी इथे ताटामध्ये घेतलेत. तीळ, तांदूळ, दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा शक्यतो लावा तुळशीच्या समोर. आणि आपल्याला हा जो दिवा आहे तो सकाळ संध्याकाळ तुळशीच्या समोर लावायचा आहे. आणि अशा पद्धतीने बघा, हे जे सुगडे आहेत, पाच सुगडे जे तुळशीचे आपण ठेवलेले होते, पूजलेले होते, ते आपल्याला तुळशीसमोर असे ठेवायचे आहेत. आणि अशा पद्धतीने तुळशीला पण आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. हे सुगडे तुम्ही असे संध्याकाळी देखील तुळशीसमोर ठेवू शकता किंवा मग पूजनानंतर तुम्ही तास दोन तासानंतर तुळशीसमोर असे हे सुगडे ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला तीळ, तांदूळ तुळशीला वाहून घ्यायचे आहेत आणि फूल देखील वाहून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशीचं देखील पूजन संक्रांती दिवशी करायचं आहे. आता समजा तुमच्याकडे असे पाच सुगडे ठेवण्याची पद्धत नसेल तर तुम्ही काय करायचं, पाच सुगडे जर तुम्ही जे पूजलेले आहेत मोठे त्यातलं एक सुगड घ्यायचं आणि ते तुम्ही सेम अशाच पद्धतीने पूजन करायचं तुळशीचं आणि तुळशीसमोर असं हे सुगडं तुम्हाला ठेवायचं आहे. हे सुगडं ठेवण्याच्या आधी तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, तिळगुळ व्हायचे आहे. त्याचबरोबर तीळ तांदूळाने तुळशीला देखील ववसायचं आहे, ते वाहून घ्यायचं आहे तीळ तांदूळ तुळशीला. आणि अशा पद्धतीने आपल्याला तुळशीचं देखील संक्रांती दिवशी पूजन करायचं आहे. आता बघा, बऱ्याच गावांमध्ये अशी पद्धत असते की याच्यातला एक सुगडं घ्यायचं, त्यावरती ही जी झाकणी आहे तीळ तांदूळ ठेवलेली ती घ्यायची आणि हे सुगडं घेऊन मंदिरामध्ये जातात बायका आणि तिथे जाऊन बायका सुवासिन स्त्रिया ज्या आहेत त्या एकमेकींना तीळ तांदळाने अशा प्रकारे ववसतात. आणि जे सुगडं भरून नेलेलं असतं आपण, म्हणजे जे पूजेमधलं हे सुगडं आपण नेत असतो मंदिरामध्ये, त्यामधला ववसा जो आहे तर तो तिथे देवांना व्हायचा असतो रामाच्या मंदिरात, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये अशा पद्धतीने हा ववसा नेऊन तिथे तो व्हायला जातो. अशी पद्धत देखील बऱ्याच गावांमध्ये असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सुगड पूजन भोगी दिवशी आणि संक्रांती दिवशी करायचं आहे. ज्याप्रमाणे मी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला हे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्याचं पण तुम्हाला पालन करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना पूजेची मांडणी कळेल आणि सर्वांना व्हिडिओ युजफुल ठरेल.